राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जोरदार शक्ती प्रदर्शनासह संजय पाटील यडरावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगरअध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यडरावकर यांनी शनिवारी दिमागदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शहरातील नागरिक कार्यकर्ते तसेच विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला यट्रावकर चेंबर येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग गजबजून केला ढोल ताशांच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषाने निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय पोहोचली तेथे ते संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैव श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले आपण काम करतोय सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असले किंवा आमदार राजेंद्र यड्रावकर साहेब असले किंबहुना शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर महानाईक साहेब आहेत उल्हास पाटील साहेब आहेत भिडे साहेब आहेत या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा पा शाहू आघाडीला दिला आहे त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आहोत निकम सरकार आहेत भोजने साहेब आहेत सर्व मंडळी आहेत देसाई काका आहेत सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात सावकार मादनाईक मिलिंद साखरपे प्रकाश पाटील टाकवडेकर सुभाष सिंह राजपूत रणजित सिंह पाटील प्रमोद तथा पाटील सुभाष बोजने शीतल कतारे मिलिंद बिडे असलम फराज अमरसिंह निकम धनाजी देसाई आनासाहेब कुवाणे शैलेश आडके राजेंद्र नांद्रेकर राजेंद्र आडके प्रकाश झेले रमेश येळकुडकर मिलिंद शिंदे ॲडव्होकेट संभाजी नाईक तनाजीराव देसाई राहुल पंढकर आपासू खामकर राजेंद्र आडके यांच्यासह पदाधिकारी व मुख्य कार्यकर्ते उपस्थित होते महानकरी न्यूजसाठी इजाज खान पठाण जयसिंगपूर